हे हाय, कसे आहात? I hope सगळे मस्त असणार. तर माझा पसारा तुम्ही बघू शकता. तर भांडी वगैरे सगळं झालं होतं आणि रात्री मी मंचुरियन बनवले होते, त्याचंच थोडंसं पीठ जे आहे ना ते उरलं होतं. तर मी विचार केला की चहासोबत जरा ते आपण तळून घेऊया आणि मस्त कुरकुरीत करून खाऊयात. त्याच्यासाठी मी करत होते. पण शौर्य मला एवढा त्रास देत होता, काही माहीतच नाही त्याला काय झालेलं. कारण तो नुसता म्हणत होता की तू जे करते ना ते मला करायचं आहे, बस त्याचं एवढंच मागणी होतं की मम्मा जे करते तेच मला करायचं आहे. त्याला इतक्यात एवढा छंद लागला आहे की काही जे मी बनवत असेल ना त्याला ते बनवायचं असतं. आणि शेवटी त्यांनी म्हणजे स्वतःचा हट्टपणा केला आणि मी त्याला कळीवर घेऊन दाखवत होते की बघ हे असं तेलातलं आणि तेल जे आहे ना ते उडू शकतं. कसं बसं त्याला समजवत होते. आणि इकडे मंचुरियन एक एक तळून झाले आणि मी थोडंसं खाऊन बघितलं तर खरंच खूप छान झाले होते. आणि मला स्पेशली मंचुरियन हे खूप आवडतात. परत थोडंसं जे होतं ना ते मी आणखी करायला घेतलं, म्हटलं सगळेच तळून घेते, नंतर म्हणजे परत जेवताना वगैरे खायला चालतंच. कारण मी ते ना मंचुरियन मी ग्रेव्हीमध्ये बनवत नाही किंवा त्याच्यामध्ये फूड कलर पण ॲड करत नाही. आणि खरंच तुम्ही फूड कलर कधीच म्हणजे मंचुरियनमध्ये ॲड करू नका. जर तुम्हाला कलर हवा असेल तर ना तुम्ही जे बीटरूट असतं ना त्याला थोडं किसून घ्या. अर्धा बीटरूट जरी टाकला ना एक कोबीमध्ये तरी पण चालतो. आणि इकडे बघा शौर्यचं रडणं जे आहे ना ते चालूच आहे. आणि मला परत ना बनवायचं होतं भाजी वगैरे आणि मॅगी, त्याला मॅगी खायची होती. म्हटलं जरा मॅगी बनवून देते तुला, म्हणजे जरा शांत बसशील. तसं आम्ही कधी मॅगी वगैरे आणत नाही घरी, पण या टायमाला आणली होती. त्याच्यामुळे तर मी सगळं म्हटलं कापून घेते, तर कट करेपर्यंत तरी थांब. पण त्याचं तुम्ही बघू शकता साईडला कसा रडतोय तो. त्याचं चाललेलं की मला फक्त जे होते तेच दाखव. तर मी फटाफट फटाफट सगळं तळत होते, सॉरी कापत होते. तर ना म्हणजे मुलं एवढं हट्टपणा करतात की त्यांचा शेवटी एवढं रडणं त्याचं ऐकून माझे माझंच डोकं दुखायला लागलं. आणि मी शेवटी त्याचं मान्य केलं, म्हटलं बाबा चल ये तू कर. तर बघा तो कसा आमचा मास्टर शेफ टाकतोय सगळं. आणि त्याला खरंच काय माहिती एवढी आवड कशी काय, त्याला खूपच आवड आहे की जेवण बनवायची वगैरे. आता एवढा लहान आहे तरीसुद्धा. आणि चम्मच तरी फिरवू दे म्हणजे देच म्हणतो. आणि तो सगळं टाकत होता. आणि खरंच हे रिस्की आहे खरं तर, की इकडे सा मला तेलाचं काम चाललं आहे आणि तो हे करतोय ते, पण काय करणार, तो खूप रडत होता. त्याच्या आधी मी त्याला मारलेलं पण, तरी पण तो काय ऐकत नव्हता. त्याच्यामुळे मी त्याला म्हटलं ये बाबा आणि कर. तर त्यांनी सगळं म्हणजे मॅगीचा मसाला वगैरे टाकतोय आणि सगळं म्हणजे चम्मच वगैरे फिरवत होता. आणि एक एक करून मी सगळं टाकलं. त्याला सांगत होते हे असं करायचं नाही, ते तसं कर.
पण तो काही ऐकतच नव्हता. नंतर मी मॅगी बनवाय घेतली. म्हटलं आता सगळं झालं, आता फक्त पाणी टाकून मॅगी पण टाकली, आता फक्त प्लेट झाकायची, ते पण त्याने टाकून घेतली. आणि त्याच्यानंतर जे आहे ना म्हणजे सगळं तर आता बनलेलंच पण, आणि इकडे माझी भांडी पण घासायची होती, तर थोडीशीच भांडी होती यार, आता जे सगळं झालं त्याचीच भांडी होती. तर शौर्याचं असं म्हणणं होतं की आता जे शिजत आहे ना, मॅगी बनते ना, ते त्याला बघायचे होते. आणि म्हणजे मन त्याला असं होतं की म्हणजे लगेच बनली पाहिजे दोन मिनटात. ते जरी दोन मिनटं म्हणायला असेल तरीसुद्धा मॅगी बनवायला सगळं कट करून हे टाकायला दहा ते पंधरा मिनटं हे जातातच. आणि तो काही ऐकनाच. नंतर नंतर झालीच आहे मॅगी, आता आपण खाऊया. तर त्याला एवढा धीरच नव्हता. आणि मॅगीत काय माहीत त्या दिवशीच म्हणजे जेव्हा आपल्याला घाई असते तेव्हा कुठलाच पदार्थ हा शिजत नसतो आणि त्याला बरोबर वेळच लागत असे. तसंच काहीसं माझ्या बाबतीत झालं आणि तो बघा कसा रडतोय. नंतर त्याला कसं बसं मी शांत केलं आणि सगळं आमचं खाऊन झालं. आणि मग मी म्हटलं जरा भात ठेवून घेते, कारण मला चपाती भाजी सगळं बनलं होतं, पण जरा राईस नव्हता त्याच्यामुळे म्हणजे राईस बनवला नव्हता. मी सकाळचं कधी राईस जास्त बनवत नाही, कारण श्रीला चपात्या देते टिफिनवरती, नंतर एकटीसाठी राईस बनवला की तो संध्याकाळी तसाच राहतो, परत तो थंडा राईस कोणी खायला बघत नाही, त्याच्यामुळं मी बनवत नाही. पण म्हटलं चल आज मला खायची इच्छा होती, त्याच्यामुळे मी राईस साईडला ठेवला आणि जी भांडी होती ना ती घासायला घेतली. आणि घासता घासता पण कसं असतं ना की मध्ये मध्ये तो आवाज देतो, त्याच्या मागं पळावं लागतं. आणि कोणी म्हणतं ना की काय एकटंच असते घरात, काय कामं असतात, घरात काही कामं नसतात हे बरोबर आहे, पण मुलाला बघत काम करणं दहा मिनटाच्या कामाला अर्धा एक तास लागत असतो, कारण अर्धी कामं करा परत त्याच्याकडे जा. तर इकडे माझ्या भातामध्ये जरासं पाणी कमी झालं होतं, मी परत ॲड केलं आणि मंचुरियन्स वगैरे सगळे साईडला ठेवून घेतले. भांडी वगैरे माझी सगळी झाली, गॅस पण छान क्लीन केला, गॅस ओटा पण क्लीन करून घेतला मी. आणि नंतर मला जरासं फेस वगैरे क्लीन करायचा विचार चालू होता, तर मग मी ते पण करायचा विचार करतच होते. नंतर माझे कपडे होते जे म्हणजे मशीनला लावले होते आणि ते झाले होते सगळे, मग ते पण वाळत घालायचे होते मला. तर मग म्हटलं जरा सगळं झालंच आहे तर मशीनचे कपडे पण नंतर कधी कधी काय होतं ना की मशीनमध्येच कपडे राहतात आणि लक्षातच राहत नाही की आपल्याला कपडे वाळत घालायचे आहेत. आणि एकदा तर असं झालं की संध्याकाळ होऊन गेले, संध्याकाळी कपडे वाळत घातले. आणि कधी कधी असं असतं की काय काय कपडे हे कामेचे असतात, श्रीला ऑफिसमध्ये वगैरे लागत असतात आणि मग ते वाळत नाही, नंतर मग ओरडा खायला लागतो. त्याच्यापेक्षा म्हटलं आत्ता आलंय लक्षात तर आधी हे काम करून घेऊया, जेव्हाचं काम तेव्हा केलेलं चांगलं असतं. आणि माझीकडे कपडे वाळत घालून झाली, सगळा गॅस पण क्लीन झाला, मंचुरियन पण झाले, भात पण झाला, सगळं झालं. आता विचार केला जरा म्हणजे डल झाली स्किन, कारण मी गावी गेले होते त्याच्यानंतर काहीच नाही, कानातलं वगैरे सगळं काढलं. आणि जे आपला राईस फ्लॉवर असतो ना म्हणजे तांदळाचं पीठ, आणि त्याच्या आधी मी घेतलेलं आहे दही, कारण दहीनी छान असतो. आणि मी मस्त गाणं लावलेलं आहे टी व्हीवरती आणि एन्जॉय करत, कारण एवढा स्ट्रेस असतो ना, म्हणजे मुलांचा स्ट्रेस म्हणजे स्ट्रेस नाही पण एक ताण असतोच ना की म्हणजे मुलं एवढा त्रास देतात त्याच्यामुळं. तर ते सगळं झालं तरी पण जे एन्जॉयमेंट असतं ना शेवटी ते आपल्याच हातात बरं का, तर तेच. आणि मग मी माझं आपलं गाणं ऐकत ऐकत छान द दही लावून घेत होते आणि शौर्याला पण जरा ते गाणं आवडतं, तो पण एन्जॉय करत होता खाली.
तर म्हटलं तू पण एन्जॉय कर, मी पण एन्जॉय करते. आणि नंतर मी एवढं सगळं होऊनसुद्धा चिकचिक आपलं दही घेतलं चेहऱ्यावरती आणि मस्त असं नॉर्मल हातांनी चेहऱ्यावरती अप्लाय करत होते. दह्याने ना खरंच खूप छान स्किन येते. तुम्ही एकदा जर ट्राय नसेल केलं तर नक्कीच ट्राय करून बघा, खरंच खूप छान चेहरा येतो. आणि जे आपलं टॅन असते ना चेहऱ्यावरचं ते पण निघण्यास खूप मदत होते. चेहरा असा म्हणजे निस्तेज असेल तर तेज येतो चेहऱ्यावरती आणि खरंच खूप छान येतं. नंतर छान जे स्टेप्स असतात ना चेहऱ्यावरती त्या हलक्या हलक्या हाताने करून घ्यायच्या आणि सर्क्युलेशन मोशनमध्ये वगैरे फिरवून घ्यायचं डोळ्याच्या भोवती. परत जे आपलं फिंगर्स असते ना करंगळीच्या साईडचं ते त्याच्यानी वगैरे एका बोटाने किंवा दोन बोटाने असं छान हलक्या हाताने फिरवून घ्यायचं परत सगळं गालावरती वगैरे. आणि ते सगळं झालं की मस्त तुम्ही चेहरा वॉश करू शकता किंवा वाईप पण करू शकता. जसं एक कपडा घेऊन ओला कपडा घ्यायचा आणि करायचं. त्याच्यानंतर मी स्क्रबसाठी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. कुठलाही तुम्ही बाहेरचं म्हणजे जे स्क्रब असतं ना ते यूज करू शकता. माझ्याकडे पण आहे, मी ते कधी कधी करत असते. जर समजा तांदळाचं पीठ वगैरे घरचं संपलं आहे तर तेव्हा, पण माझ्याकडे तांदळाचं पीठ हे असतंच आणि होतं, तर मग मी त्याच्याने जे आहे ना स्क्रब करून घेते. आणि ते पण हलक्या हलक्या हाताने करायचं बरं का, एकदम असं म्हणजे जास्त जोर लावून करायचं नाही, एकदम हलक्या हलक्या हाताने केला. आणि तुम्ही बघू शकता चेहऱ्यामध्ये खरंच थोडा फरक पडलेला. असं नाही म्हणत मी की एकदा लावला आणि तुम्ही डायरेक्ट गोरेच झाले चक्क किंवा चेहरा छानच झालेला आहे असं नाही, पण थोडा का होईना पहिल्या दिवशी नाही पण तुम्ही दुसऱ्या दिवशी खरंच तुमच्या चेहऱ्यावरती फरक हा दिसतोच. आणि मला तरी म्हणजे मला पर्सनली मला खरंच हे म्हणजे ह्या ज्या स्टेप्स करते किंवा याच्याने मला खरंच चेहऱ्याला जे आहे ना म्हणजे फरक पडतो, माझा चेहरा छान दिसत असतो. तर मी हे सगळं दुसरी स्टेप केली, म्हणजे छान स्क्रब करून घेतलं आणि पाण्याने वगैरे चेहरा परत असा वाईप करून घेतला हलका हलका हाताने. आणि त्याच्यानंतर जे असते ना त्या स्टेप्स असतात त्या करून घ्यायच्या, कारण ह्या स्टेप्स खूप मॅटर करतात चेहऱ्यासाठी. याच्याने म्हणजे जसं आपला सुरकुत्या वगैरे येतात चेहऱ्यावरती ते वगैरे म्हणजे नाही येत आणि चेहरा छान दिसतो. आणि त्याच्यानंतर आहे ना फेस पॅकची वेळ असते आणि ते फेस पॅक म्हणजे मी फक्त काय ॲड केलेलं आहे तर दही, परत आपलं बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ, ह्या सगळ्या गोष्टी मी ॲड करून घेतल्या. एक स्पून घेतलेला आहे कारण चेहऱ्याला जास्त काही लागत नाही आणि एवढा काही आपल्याला थिक असा पेस्ट लावायचा नसतो चेहऱ्यावरती, थोडाफार असा म्हणजे हलका हलका लावायचा असतो. तर एक होऊन जाते, कारण त्याच्यामध्ये रोज वॉटर वगैरे ॲड करून घ्यायचं आणि ते एकदम असं कडक सुकू नाही द्यायचं, थोडं ओलसर असलं नाही बस त्याच्याने धुवून टाकायचं. आणि थोडं ओलसरच होतं आणि मी बाथरूममध्ये गेले आणि चेहरा जे आहे ना धुवून घेतला. आणि ते पण धुताना पण थोडं तुम्ही असं म्हणजे रब करत धुवू शकता. आणि ते सगळं धुवून झालं की मग छान असा एक टॉवेल घ्यायचा आणि त्याच्याने जे आहे ना आपलं रुमाल टॉवेल काही असेल जे असेल तुमच्याकडे तुम्ही कम्फर्टेबल ते घ्यायचं आणि वॉश करायचं. तर आपण भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये. तर बाय.